तू माझा उग असं फिरवत फिरवत काढ, मी काहीतरी करत असतो, तू उग काढ.
नाही बघ, हे आंतरपीक म्हणून गहू केला आहे उसामध्ये. हे बघा, थोडा थोडा ऊस चांगला फुटवा वगैरे होईस तर ऊसाचा गहू काढायला येते परत. गहू काढून घ्यायचा आणि मग ऊस छान फुटते. नंतर त्याला ड्रिप करायचं गहू निघाल्यानंतर.
तर मित्रांनो, ही आहे आम्ही पेरलेला गहू आणि ही आहे आम्ही पेरलेला ऊस. ही पहा एक नंबर ऊस, ही पहा एक नंबर ऊस, ही पहा एक नंबर गहू, ही पहा एक नंबर ऊस, ही पण काढ की मम्मी जरा.
चला तर मग
मोठी.
आपण कांद्याकडे जाऊ. ते बघ कांदे आहेत तिकडं, उगवायला लागले थोडं थोडं गवत. कुठं आहेत? जा मग. थोडं थोडं गवत आलंय, त्यात आपण ते कोळप मारून घेतलंय. कोळप मारून घेतल्यामुळं गवत कमी झालंय जरा. हे गहू ह्याला पाणीच भेटलं नाही बघा. हो कसं झालंय बघा. जे पाणी भेटले ते चांगलं आलं, जिथं पाणी भेटलं नाही ते असं झालंय. हो हे कांदे मस्त कांदे आलेत. रेन पाईप लावलाय, कांद्यामध्ये मिरची लावली. हे कांदे झाले, त्याला ठिबक लावून घ्यायचे मिरचीला. मिरच्या पण चांगल्या येतात. कांद्याची साईज बघा, हे मोठं आहे त्यामुळे ह्याच्यात कांदा पण मोठा तयार होत आहे. ह्याचं बुड मोठं आहे, बुंदा मोठा असल्यामुळं कांदा पण बघा कसं मोठा होत आहे.
टोकन पद्धतीनं आपण पेरून घेतलेला आहे कांदा. हे बघा, लावलेला नाही हा, टोकन पद्धतीनं पेरून घेतलाय. हे बघा, हे बघा मिरची मस्त आली आहे ना. पण मवा पडायला मस्त आहे. एक एकर लावलाय कांदा. निघाला का पातीचे कांदे विकायला नेलेत निकडले. बाजारात चांगला भाव आहे, वीस रुपयाला गड्डे आहे. हो का, बारकं बारकं असं सोडलंय आणि जेवढं मोठं आहे तेवढं उपटून नेलंय. पाण्याला आली मिरची. पैसे होतात गड्डीचे पण चांगले, कांदा गड्डीचे. वीस रुपयाला एक आहे. मोठं मोठं उपटलंय, छोटं तेवढं राहिलंय. निम्मा अर्धा तर असं का पातीवरच विकायला जात आहे, निम्मा अर्धा कांदे करायचे त्याचे. तसं पण कांद्याला काही एवढा भाव नाही आजकाल. हे बघा, मका खाण्यासाठी लावली, खायापुरती मका लावली. कांद्याला आजकाल भाव कमीच आहे. ऊस गहू पण खायापुरता होते, ऊसाचे पण पैसे होते, नो टेन्शन. चांगला मस्त गहू आलाय. गहू वर्षभर खाऊन पण थोडा विकायला भेटेल. एवढा गहू लावला मस्त आहे. हो का, झालं पाण्याला आलंय आता. ही सरीनं पाणी देतात, पाटानेच पाणी. हो का, गहू काढून झाल्यावर मग पुन्हा आम्ही हे लावतो, ठिबक लावतो. ठिबक लावल्यावर पुन्हा दारी धरायची गरज लागत नाही. चला
मी तर आलटम पलटम झालो.
चला,
उलटी झाली.
होऊ दे, काय पण खातोस ना घाण.
बघ खरं हो बघ.
का गवत खाल्लं होतंच का गहू खाल्लाच उलटी व्हायला.
हा बघ ग, बघ.
हा इथं पण हे विकायला होते बघा कांदे लावलेले.
मोहरी खायला होती. मोहरी काय आता निघती लगेच. हे बटाटे इथून एवढे लावले, पाच सहा काकऱ्या, पाच काकऱ्या आहेत. खायापुरते होते आपले चिप्स वगैरे उन्हाळे कामाला. घरच्या घरी भागत आहे. खुरपायचं अवघड आहे. हे डुबं मारून घेतले कोळपं. खुरपायचं अवघड आहे म्हणून काही लावू वाटत नाही जास्त. चला बाय.
मोठे गावकर मॅडम.